संतोष देशमुख हत्या प्रकरण धनंजय मुंडेंच्याच भोवती का येत आहे? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 9 डिसेंबर रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ह्या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली असून या सर्व आरोपींना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यानंतर आता ह्या प्रकरणातील मुख्य आरोपींना आता पोलीस प्रशासनाकडून अटक करण्यात आली असून हे संपूर्ण प्रकरण हे धनंजय मुंडे यांच्या भोवती फिरताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण ह्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला सुदर्शन घुले यांनी संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या ही कुणाच्या सांगण्यावरून केली आहे ह्याची चर्चा होत आहे असून ह्याच्यावर वरद हस्त कुणाचा आहे तर नाव समोर येत आहे. अजित पवार गटाचे केज तालुका अध्यक्ष असलेले विष्णू चाटे यांचं नाव समोर येत आहे. विष्णू चाटे हे राजकारणामध्ये सक्रिय असून विष्णू चाटे हे धनंजय मुंडे तसंच वाल्मिक कराड यांचे खंदे समर्थक असल्याचं देखील बोललं जात असून विष्णू चाटे यांच्या डोक्यावर देखील धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे वरद हस्त असल्याचे आता सांगण्यात येत आहे. ह्या प्रकरणामध्ये आता एक नाव समोर येत आहे ते म्हणजे विष्णू चाटे यांनी कबुली दिली आहे की माझ्याच फोनवरून वाल्मिक कराड यांनी 2 कोटीची खंडणी मागितल्याची आता ह्यामुळे वाल्मिक कराड देखील ह्या प्रकरणामध्ये असल्याचे आता समोर येत आहे. वाल्मिक कराडने या खंडणी प्रकरणातूनच संतोष देशमुख यांची हत्या झाली असल्याचे देखील आता हळूहळू समोर येत असून हे सर्व प्रकार करण्याची हिंमत वाल्मिक कराड यांच्यात आली तरी कुठून, तर ते नाव समोर येत आहे ते म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांचे कडवे समर्थक असल्याचे वाल्मिक कराड हे आहेत. धनंजय मुंडे यांचा संपूर्ण राजकीय कारभार असो किंवा इतर सामाजिक कारभार असो या सर्व गोष्टी हे वाल्मिक कराडच पाहत असल्यामुळे धनंजय मुंडे यांच्या वरद हस्तानेच वाल्मिक कराड यांनी ही सर्व प्रकार केल्याचे बोलले जात असून ह्या प्रकरणामधील आता आका जो कोणी आहे तो धनंजय मुंडेच आहे. धनंजय मुंडे यांच्या वरद हस्तानेच ही संपूर्ण साखळी तयार झाली असून ह्या साखळीतूनच संतोष देशमुख यांची हत्या झाल्याची बोलले जाते आहे. त्यामुळेच संतोष देशमुख हत्या प्रकरण हे आता धनंजय मुंडे यांच्या भोवती येताना पाहण्यास मिळत असून या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे देखील येतात का काय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत ह्या सर्व घटनेविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.